वादा करो नहीं छोड़ोगी तुम मेरा साथ, जहाँ तुम हो वहाँ मैं भी हूँ. नमस्कार, T V Maharashtra news चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी डॉक्टर संपदा बालाजी आणवेकर. मी एक मानसोपचार तज्ज्ञ आहे. सोलापूर येथे मी प्रॅक्टिस करते. मला माझ्या बाळपणबद्दल सांगायला आवडेल. माझं जन्म एक सुंदर शहरामध्ये झालं, बेळगाव कर्नाटकमध्ये झालं होतं आणि माझं शिक्षणसुद्धा अकरावी बारावीपर्यंत बेळगावमध्येच झालं. दहावीपर्यंतचं शिक्षण फिनिक्स इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झालं आणि त्यानंतर अकरावी बारावी G S S P U C कॉलेजमध्ये झालं. अकरावी बारावीनंतर मी बिजापूरमधील बी एल डी असोसिएशनचं श्री बी एम पाटील मेडिकल कॉलेजमधून माझं एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण केलं. एम बी बी एसनंतर एम डी सायकॅट्रीसाठी मी मुंबईमध्ये Seth G S medical college आणि के एम हॉस्पिटलमधून माझं एम डीचं शिक्षण पूर्ण केलं. आता थोडक्यात माझ्या फॅमिलीबद्दल सांगायचं म्हटलं तर माझ्या वडिलांचं नाव आहे उदय गणपती रायकर, माझ्या आईचं नाव वर्षा उदय रायकर, माझ्या बहिणीचं नाव श्रेया दत्तराज नाचनोळकर आणि माझ्या भावाचं नाव आदित्य उदय रायकर. ही माझी फॅमिली आहे. माझे वडील ज्वेलरीचे बिझनेस करतात. आम्ही बेसिकली मूळ गाव आमचं कारवार असल्यामुळे सोनारी हे आमचं फॅमिली प्रोफेशन आहे. तर सोन्याचं ज्वेलरीचं काम हे माझे वडील आधीपासनं करतात आणि माझा भाऊसुद्धा आता त्यांना त्या बिझनेसमध्ये मदत करतो आहे. माझी आई हाऊसवाईफ आहे. माझी बहीण, छोटी बहीण, ती डोळ्यांची डॉक्टर आहे. तिचं एम एस ऑफ्थॅल्मॉलॉजी झालं आणि ती आता गोव्यामध्ये प्रॅक्टिस करते. तिचे मिस्टरही ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, दत्तराज नाचनोळकर, आणि तेही गोव्यामध्ये प्रॅक्टिस करतात. माझा छोटा भाऊ तो आदित्य रायकर, तो एक सिव्हिल इंजिनियर आहे आणि तो बरेच प्रोजेक्ट्स बेळगावमध्ये त्यांनी इंजिनिअरिंग सिव्हिलचे प्रो प्रोजेक्ट सुरू केलेत. त्याशिवाय माझ्या भावांनाही, माझ्या वडिलांनाही तो बिझनेसमध्ये मदत करतो आहे. तर जसं मी म्हटलं की माझं बाळपण आणि माझं शिक्षण किंवा माझा जो काही प्रवास होता अभ्यासाचा, शिक्षणाचा, तो एकदम छान आणि आनंदी गेला. कारण माझे पेरेंट्स खूप सपोर्टिव्ह होते. त्यांना खूप इच्छा होती की मी अभ्यास करावं, शिक्षण घ्यावं. खरं तर आमच्या कम्युनिटीमध्ये जास्त कोणी शिकत नाहीत, म्हणजे डॉक्टर झालेली अगदी खूप कमी लोकं असतात. त्यातही मला दुसऱ्या गावात पाठवून, म्हणजे मी बेळगावची पण बिजापुरात त्यांनी मला पाठवलं, तिकडे शिक्षण घ्यायला परवानगी दिली आणि मला सपोर्ट केलं, हे ह्याच्यासाठी मी खूप त्यांच्याबद्दल थँकफुल आहे आणि त्यांच्या सपोर्टमुळेच मी इथपर्यंत येऊ शकले. अजून एक विशेष गोष्ट मला सांगायचं म्हणजे माझी आई हाऊसवाईफ आहे, पण त्या काळात तिने बी एचं एज्युकेशन कंप्लीट करून डिग्री घेतली होती आणि तिला शिक्षणाचं खूप इम्पॉर्टन्स होतं. म्हणजे ती खूप जिद्दीने ती आमचा कंपल्सरी अभ्यास घ्यायची आणि अजिबात शाळा चुकू द्यायची नाही किंवा डे टू डे बेसिसवर जो काही अभ्यास असायचा ती रेग्युलरली आम्ही लहानपणी ती अभ्यास आमचं घ्यायची आणि तिने एक प्रकारची आम्हाला चांगली शिस्त लावली होती, जेणेकरून आम्ही ह्याच्यातून यश मिळवू शकलो. आणि प्लस माझे वडील सगळ्याच बाबतीत कुठल्याही रेस्ट्रिक्शन्स न घालत आम्हाला खूप सपोर्ट केल्यामुळे आम्ही यश मिळवलं. तर अगदी एम बी बी एसचे साडेचार वर्ष संपल्यानंतर जेव्हा मी इंटर्नशिप करत होती, दोन हजार आठ साली माझा विवाह झाला. लग्न तरी ठरलं एम बी बी एसमध्येच होतं. जसं मी सांगितलं की आमच्या कम्युनिटीमध्ये जास्ती डॉक्टर्स किंवा शिकलेले नसतात, सगळे सोनारचंच बिझनेस करतात, म्हणून वडिलांना खूपच गडबड होती की डॉक्टर मुलगा मिळावं आणि म्हणूनच लवकर लग्नाची तयारी केली. आणि माझे मिस्टरसुद्धा डॉक्टर आहेत, ते कन्सल्टंट रेडिओलॉजिस्ट आहेत. ते सोलापूर इथे बऱ्याच ठिकाणी M R I C T स्कॅनचं reporting करतात. त्यांचं नाव आहे डॉक्टर बालाजी तुकाराम आणवेकर. मला दोन छान गोड मुलं आहेत. दोन हजार दहा साली मला ट्विन्स झाले आणि एक मुलगा आणि एक मुलगी आहे. त्यांचे नावं आहेत विराज बालाजी आणवेकर आणि राही बालाजी आणवेकर. तर माझ्या आयुष्यातील आनंदाचे क्षण असे खूप सारे आहेत. म्हणजे प्रत्येक टप्प्यावर जसं जसं मला यश मिळत गेलं आणि प्रत्येक क्षण तो मला आनंद देत गेला. पहिल्यांदा जेव्हा मला M B B S admission मिळालं बी एल डीमध्ये, तोही माझ्यासाठी खूप मोठा आनंदाचा क्षण होता. त्यानंतर एम बी बी एस मध्ये जेव्हा शेवटचा दिवस होता तेव्हा कॉन्व्होकेशन कार्यक्रमामध्ये मला best outgoing student of the year म्हणून असा पुरस्कार मिळाला आणि तो तरी खूप आनंदी आनंदी क्षण होता, कारण तो पूर्ण पाच वर्षाचा जो पुरस्कार होता मला त्या दिवशी मिळाला. त्यानंतर जेव्हा मला एम डीचं सीट मिळालं के ई एमसारख्या मोठ्या कॉलेजमध्ये, तर तेही खूप आनंदी वातावरण त्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर किंवा तिकडे मला जेव्हा ज्या गोष्टी शिकायला मिळाले त्याच्यातून खूप छान वाटलं त्या क्षणा. आणि सगळ्यात सर्वात आनंदाचं जर तुम्ही मला विचारला ह्या सगळ्यामध्ये, तर ज्या वेळेला मला माझी मुलं जन्माला आली आणि जेव्हा ऑपरेशन टेबलवर जेव्हा डॉक्टरांनी मला सांगितलं की एक मुलगा आणि एक मुलगी आहे आणि ते हेल्दी आहेत, तर तो एकदम बेस्ट क्षण होता माझ्या आयुष्याचा. जसं मी म्हटले की माझं आयुष्य खूपच असं आनंदी आनंदी गेलेलं आहे, त्यामुळे वाईट प्रसंग असे खूप कमी आलेले आहेत. एक वा जे वाईट जो पिरियड होता तो म्हणजे माझी प्रेग्नेन्सी होती आणि त्या पिरियडमध्ये मला बेडरेस्ट होतं, थोडंसं क्रिटिकल होतं, काही गॅरंटी नव्हती कसं होईल काय होईल. आणि तो मात्र जे पिरियड होता त्यावेळेला आपण काहीच करू शकत नाही आणि फक्त पेशंटली वाट बघावी लागते. तर तेच केलं आम्ही की खूप समाधान घेतली, खूप दे देवाला देवाला प्रार्थना केले आणि माझी फॅमिली होती माझ्याबरोबर, माझ्या आईकडची फॅमिली, माझी सासरकडची फॅमिली, ते सगळ्यांनी सपोर्ट केलं. मला अगदी काही कशाचा त्रास होऊ दिला नाही आणि त्याच्यामुळे मला मा हेल्दी बेबीज जन्माला आले. तो एक वाईट पॅच होता माझ्या आयुष्यातला. आणि सेकंड पण वाईट पॅच असूनसुद्धा त्याचं फळ मला चांगलं मिळालं. दुसरं एक होतं की जेव्हा मी एम डीच्या शिक्षणासाठी जाणार होते मुंबईला, तर अगदी माझी मुलं खूप लहान होते, त्या I think अडीच वर्षाचे होते आणि दोन्ही मुलांना एकदमच सोडून जाणं हे माझ्यासाठी खूप दुःखाची गोष्ट होती. पण मला एवढं छान ॲ ॲडमिशन आणि सीट मिळालं होतं, त्यासाठी मला नाविलाज जावं लागलं आणि तिकडे गेल्यानंतरही मी बरेच दिवस खूप रडत असायचे, मला आठवण यायची, मुलांची काळजी वाटायची. पण त्यातूनही सुद्धा माझ्या फॅमिलीच्या सपोर्टमुळे मी तो जो प्रवास होता तो पूर्ण करू शकले आणि मी मी सुद्धा पेशंटली प्रयत्न केलं की दोन्ही गोष्टी मॅनेज करायचं आणि असं असं कसं त्या सगळ्या गोष्टीतून फॅमिलीच्या सपोर्टमुळे तेही दिवस निघून गेले आणि त्याचंही फळ चांगलंच मिळालं. माझं प्रोफेशन आहे की माझं डॉक्टर फील्ड आणि त्यातून मानसोपचार तज्ज्ञ. तर माझ्या क्षेत्रातील मला जेव्हा कधी जमलं तेव्हा कधी मी पब्लिकशी बोलायचं प्रयत्न केलेला आहे, अवेअरनेस क्रिएट करायचं प्रयत्न केलेला आहे मानसिक आजारांबद्दल, मानसिक आरोग्यांबद्दल, पॉझिटिव्ह मेंटल हेल्थ अगदी मुलांमध्ये, वयस्करमध्ये, अडल्ट्समध्ये, टीनेजर्समध्ये. मी बऱ्याच ठिकाणी अगदी सोलापुरात, सोलापूरच्या बाहेर बरेच स्कूल्स, कॉलेजेस, बँक्समध्ये आणि बऱ्याच ठिकाणी मी लेक्चर्स घेतलेले आहेत स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणून किंवा पॉझिटिव्ह मेंटल हेल्थवरून, मानसिक आरोग्य कसं जपायचं, रेडिओवर मी काही वेळेला मुलाखत दिलेले आहेत आणि असेच बरे T V Maharashtra news चॅनलमधून मी पण मी बरेच मुलाखत दिलेल्या आहेत. आणि प्रत्येक पेशंट जेव्हा माझ्याकडे येतं त्यांना मी पूर्णपणे वेळ देऊन समजून सांगण्याचा प्रयत्न करते की आजार कसा आहे, काय आहे, काय करण्याची गरज आहे. आणि कुठलाही अपॉर्च्युनिटी मी अवेअरनेस क्रिएट करण्याचं जेव्हा कधी मला मिळतो तर कधीच मी तो अपॉर्च्युनिटी सोडत नाही. तर माझ्या क्षेत्रामध्ये मी बघितलं तर सगळ्यात महत्त्व सध्या गरज आहे अवेअरनेस क्रिएट करायचं आणि ते मी अगदी मनापासून केलेलं आहे. जर पुढचं अशी एक गोष्ट आहे की जर मी ह्या प्रोफेशनमध्ये नसले असते तर मला काय करायला आवडलं असतं, तर मला बिझनेस करायला खरंच आवडलं असतं. कारण थोडंसं फास्ट गोष्टी मला आवडतात आणि थोडंसं त्या बाबतीत मी विचारही चांगलं करू शकते. तर मला असं वाटतं की जर एखादे हा प्रोफेशन नसला असता, जर मी हुशार असले असते तर डेफिनेटली माझं फर्स्ट प्रिफरन्स होतं की मी हुशार होते तर मी फर्स्ट प्रिफरन्स होतं मेडिकल फील्ड, आणि ते जर केलं नसतं तर मे बी मी बिझनेसमध्ये गेले असते. यशस्वी होण्यासाठी आता इतक्या वर्षाच्या प्रवासामध्ये मी एक गोष्ट रिअलाईज केली की आपली जी लाईफस्टाईल आहे ती सर्वात महत्त्वाची आहे. आपण किती वाजता उठतो, किती वाजता झोपतो, त्यामुळे लवकर झोपणं, लवकर उठणं आणि अर्ली पार्ट ऑफ the डेमध्ये सगळी रुटीन कामं उरकणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला भरपूर वेळ मिळतो इतर सगळ्या गोष्टीं ला द्यायला. सो यशस्वी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेल की लवकर उठणं आणि एक प्रॉपर रुटीन आणि लाईफस्टाईल फॉलो करणं हे अत्यंत गरजेचं आहे. सेकंड आहे कन्सिस्टन्सी. कुठलीही गोष्ट आपण करतो त्याचा रिझल्ट मिळो किंवा न मिळो, पण ॲटलिस्ट काही वेळासाठी तरी कन्सिस्टंटली ती गोष्ट आपण केली पाहिजे. कन्सिस्टन्सी आणि पेशन्स हे सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत तुम्हाला कुठल्याही गोष्टींवर यश मिळवण्यासाठी. ते काही पण असो, एखादे काही कला शिकण्याचं असू दे किंवा एखादे काही तुम्हाला वजन कमी किंवा जास्त करायचं असू दे किंवा एखादी तुम्हाला काही काम पूर्ण करायचं आहे, काही टास्क पूर्ण करायचं आहे, तर प्रॉपर रुटीन, डेडिकेशन आणि कन्सिस्टन्सी हे मला वाटतं की तुम्हाला यश शंभर टक्के मिळवून देतील. एवढ्या वर्षामध्ये म्हणजे माझा जन्म झालं होतं नाईन्टीन एटी सिक्समध्ये आणि आता दोन हजार तेवीस, तर almost thirty six thirty seven माझं आयुष्य, एवढे वर्ष मी बरंच काही गोष्टी केल्यात आणि जास्ती करून करिअर एस्टॅब्लिश करण्यामागे किंवा मुलांना लहानातलं मोठं करण्यामागे एवढे सगळे वर्ष गेले. कुठेतरी प्रोफेशनली सेटल होण्यामध्ये माझे आतापर्यंत खूप गोष्टी केले आणि आत्ता जे काही राहून गेलेलं आहे ते आहे की जग फिरायचं आहे. बऱ्याच गोष्टी बघायचे आहेत, एक्सप्लोअर करायचे आहेत, नेचरशी कनेक्ट करायचं आहे, माणसांशी, त्यांच्या कल्चरशी थोडंसं जाणून घ्यायचं आहे. तर जे पॅशन आहे, हॉबी आहे माझं आहे ट्रॅव्हलिंग आणि मला खरंच खूप काही एक्सप्लोअर करायचं आहे आणि ते ह्याच्यापुढे मी डेफिनेटली करणार आहे. प्लस माझ्या फील्डमध्ये सुद्धा मला बऱ्याच काही गोष्टी करायची आहेत. प्रोफेशनली माझे जे मुलांमधील, एस्पेशली मुलांच्या मानसिक आरोग्य, शाळेमधील जे काही मुलांचे प्रॉब्लेम्स असतात किंवा टीचर आणि मुलांमधले जे काही इश्यूज असतात, लहान मुलांचे सायकॅट्रिक इश्यूज किंवा चंचलता, ह्याच्यावरही मला बरंच काम करायचं आहे. सो सध्या तरी माझे हे दोन्ही गोल्स आहेत की मला प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफमध्ये मला काय करायचं आहे. माझ्यापुढे असा प्रश्न मांडला आहे की क्षमा मागायची असेल तर घरातील कुणाशी मागाल? तर मी असं सांगेन की आपल्या ह्या प्रवासात आपण जेव्हा एकत्र कुटुंबात राहतो किंवा आपण लहानाचे मोठं होतो, तर कधी ना कधी काही गोष्टीवरून डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आपण सर्वांना काहीतरी बोलतो. त्यामुळे अगदी माझ्या माहेरकडच्या प्र जे माझे आई वडील आहेत, माझे भाऊ आहे, माझी बहीण आहे, त्यांची सर्वांची मी क्षमा मागते. एखादी माझ्याकडनं काही चुकून शब्द किंवा वागण्यामध्ये काही चुकलं असेल तर मला माफ करावं. आणि अगदी माझ्या सासरकडच्या कुटुंबाचे जे लोकं आहेत की माझी सासू आहे, सासरे आणि माझे हजबंड, माझी मुलं आणि माझे दीर जाऊ, सो एखादी माझं काही चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावं. या क्षणी कोणास मिस करता? तर ह्या क्षणी मी मिस करते माझ्या सासऱ्यांना, तुकाराम दत्ता आणवेकर. ते तीन वर्षाखाली स्वर्गवास त्यांचा झाला आणि ते एकदम खूप भारी व्यक्ती होते, ज्यांनी आम्हाला खूप खूप मनापासून आणि इतर सगळ्या गोष्टीपासून म्हणजे आम्हाला सपोर्ट आणि आम्हाला करेज दिला, धीर दिला, त्याच्यापासून त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलं. आणि ह्या क्षणी जर ते असले असते तर त्यांना खूप आनंद झाला असता आमची सर्वांची प्रगती बघून. सो त्यांना डेफिनेटली मी मिस करते.
आवडता ऋतू माझा आहे हिवाळा, म्हणजे विंटर सीझन. छान छान गोष्टी असतात. त्यानंतर आवडता सिनेमा, बरेच सिनेमा आहेत, पण सर्वात मी मजा केलेलं म्हणजे की जिंदगी ना मिलेगी दोबारा आणि ये जवानी है दिवानी. आणि असे बरेच कॉमेडी मूवीज मला बघायला आवडतात, हलके फुलके. आणि उरी एक असा मूवी होता जे मला खूप आवडला होता. आवडता गायक सोनू निगम आणि गायिका आहे अलका याज्ञिक. आवडता सिनेमा तो मी सांगितलं. आवडता अभिनेता ऋतिक रोशन. आवडता अभिनेत्री माधुरी दीक्षित. आवडता सिनेमा जिंदगी ना मिलेगी दोबारा किंवा ये जवानी है दिवानी. आवडता नेता श्री नरेंद्र मोदीजी. आवडता पदार्थ तो म्हणजे मला गोड खूप आवडतं, तर त्यात गुलाबजामुन आणि पुरणपोळी. आवडता पर्यटन स्थळ मनाली. आवडतं नातं आहे नवरा बायकोचं नातं. आणि आवडतं गाणं तर बरीच गाणं आहेत, पण त्यात मी खूप कॉमनली ऐकते आहे ऐकते ते आहे शशी कपूर आणि शर्मिला टागोरचं गाणं. वादा करो नहीं छोड़ोगी तुम मेरा साथ, जहाँ तुम हो वहाँ मैं भी हूँ. आणि शेवटी काय संदेश द्याल की आपल्या जीवनाच्या प्रवासात जे आहे ते आपण कर्म करायचे, आपलं कर्तव्य पाळायचं आणि उरलेला वेळ शांत समाधानी आपण ज्या गोष्टी आपल्या आयुष्यात आहेत आणि आपण आपल्या गोष्टी आयुष्यात जे मिळवू शकतो त्या गोष्टींकडे आपण आपला वेळ केंद्रित करायचा, फोकस करायचा आणि जे काय आपण आजच्या दिवसात मिळवलं, किती मिळवलं, काय मिळवलं, त्याच्यात समाधान मानायची आणि सुखी आणि आनंदी राहायचं. आजची ही मुलाखत आणि जे काही प्रश्न टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलनी काढलेले आहेत ते अगदी वेगळे आहेत आणि ते एकदम मनाला एकदम टच करून जाणारे आहेत. म्हणजे आपण मुलाखत देतानाही भावूक होऊ शकतो ह्यामध्ये आणि जे आपली मुलाखत ऐकतात आपले फॅमिली मेंबर्स आणि तेही भावूक होऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की प्रत्येक फॅमिली मेंबरला इम्पॉर्टन्स देऊन हा सगळे प्रश्न त्यांनी काढलेले आहेत. प्रत्येक फॅमिली मेंबर्सचे त्यांनी नावं घ्यायला सांगितलेले आहेत. त्यामुळे ही मुलाखत देऊन मला खूप छान वाटलं. मलाही कुठ बऱ्याच गोष्टी कळालेत किंवा लक्षात आलेत. आणि सो टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल धनंजय शिंदे ह्यांच्याबद् ह्यांच्याबद्दल मी खूप आभारी आहे की एवढा चांगला कार्यक्रम त्यांनी घेऊन आलं आलेत आणि अगदी ॲक्च्युली माझ्याकडे वेळ नव्हता, पण खूप त्यांनी रिक्वेस्ट करून वेळ त्यांचा वेळ काढून त्यांनी आलेत माझी मुलाखत घेण्यासाठी, तर मी आभारी आहे. आणि बरेच कार्यक्रम ते असे सकारात्मक विचारांचे कार्यक्रम बरेच ते करत असतात. ह्याच्या आधीही बरेच त्यांनी मुलाखत आणि कार्यक्रम असे बरेच केलेले आहेत आणि बऱ्याच वेळेला प्रत्येक क्षेत्रातले जे महिला किंवा असतात त्यांना ते प्रोत्साहन देतात, त्याच्याबद्दलही त्यांचं खूप धन्यवाद. Thank you.